तर नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा जो व्हिडिओ आज तुम्ही बघत आहात तो आहे स्वामींच्या पुण्यतिथीच्याच दिवशीचा. तर स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिनाची पूजा सगळं काही तुम्हाला बघायला मिळालंच असणार मागच्या व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर आम्ही देवी आईची ओटी भरायला गेलो होतो श्री काळकाई देवी मंदिरामध्ये, तर ते देखील पाहिलं असेल तुम्ही. तर त्यानंतर संध्याकाळी असं वाटलं की कुठेतरी जाऊन छान असं मंदिरामध्ये दर्शन घेऊन यावं आणि म्हणूनच आम्ही निघालो आहोत. तर आम्ही माझे मिस्टर आहेत सोबत, माझी मुलगी आहे परी आणि माझी आई आहे. तर असे आम्ही चौघे निघालो आहोत देवीच्या दर्शनासाठी. तर खेडमध्ये राहत असाल तर तुम्हाला हे मंदिर नक्कीच माहीत असेल. हे आहे श्री झोलाई वाघजाई देवी मंदिर. अगदी घाटावर आणि डोंगरावर असं वसलेलं हे आपलं अस्तित्व अगदी दिमाखात मिरवणारं आणि वादळ वाऱ्यातही अगदी स्वतःचं अस्तित्व टिकवून असलेलं हे छान असं मंदिर आहे. इथून जाता येताना म्हणजेच कधी रत्नागिरीला जाताना, चिपळूणला जाताना आम्हाला हे मंदिर नेहमीच दिसायचं. पण नेहमी घाई असायची, कुठे पोचायचं असतं, घरी पोचायचं असतं लवकर किंवा काय. तर त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की केव्हा तरी शांत निवांत असं इथे जायचं देवी आईच्या दर्शनासाठी आणि छान असा वेळ व्यतीत करायचा. आणि माझी गोष्ट अशी आहे आणि माझ्या कुटुंबाचीही की आम्ही कुठेही गेलो ना, कोणत्याही ठिकाणी, मग ते आध्यात्मिक ठिकाण असो किंवा कुठलंही ठिकाण असो, मला तिथे सगळ्या परिसराची पाहणी करायला फार आवडतं. माझ्या कुटुंबालाही ते खूप आवडतं. आणि कोकण म्हटलं तर अगदी तीनही ऋतूंमध्ये आपलं जे निसर्ग असतं ते सदाबहार असतं इथे, त्याच्यामुळे खूप छान असं वाटतं. आता हेच बघा ना, सूर्यास्त आता होणार आहे थोड्या वेळाने आणि सूर्यसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि हे मंदिर देखील पहा किती छान असं याचं बांधकाम केलेलं आहे आणि परिसर एकदम स्वच्छ असा आहे आणि मोकळा आहे. मुळात हे डोंगरावर असल्याने इथे हवासुद्धा खूप जास्त आहे आणि झाडं वगैरे किती हलत आहेत हवेमुळे ते तुम्ही पाहिलंच असेल.
तर इथे मंदिरामध्ये आम्ही देवी आईचे दर्शन घेतले आणि नंतर इथे बाहेर बसायला छान अशी मोकळी जागा होती, तिथे आम्ही बसलो होतो. मस्त परिसराची पाहणी करत होतो आणि खूप छान वाटत होतं. मुळात आजचा दिवस जो होता म्हणजे स्वामींच्या पुण्यतिथीचा, तो एवढा सुंदर आणि एवढा मंगलमय असा व्यतीत झालेला आहे की काय सांगूच शकत नाही मी. म्हणजे कधीकधी Swami एवढं सगळं काही आपल्याला देतात ना, आनंद देतात, सुख समाधान बरंच काही देत असतात. आपण फक्त ते म्हणतात ना, वेचून घ्यायला शिकायला पाहिजे, तसं असतं. म्हणजे नेहमीच आपल्या रोजच्या वेदनांमध्ये, दुःखामध्ये आपण अडकून न बसता आपण त्यातून बाहेर कसं पडायचं हे देखील आपल्याला अध्यात्म शिकवतं. आणि या सगळ्यासाठी जी काही छान अशी बाजू असते ती असते निसर्गाची. म्हणजे अध्यात्म आणि निसर्ग या दोन्हींचा तालमेल जुळून आला, संगम जुळून आला की मग आपलं आयुष्य एका चांगल्या वळणावर जात आहे असं वाटतं आणि ते खरंच आहे. या दोन्ही गोष्टींचा संगम जेव्हा जुळून येतो ना, तेव्हा आयुष्याला खऱ्या अर्थाने खरा अर्थ प्राप्त होतो. तर आता आम्ही निघालो आहोत इथून, दर्शन घेतले, छान वेळ व्यतीत केला इथे आणि खूप समाधान वाटलं एकदम. आणि आता आम्ही कुठेतरी रस्त्यामध्ये थांबणार, चहा नाश्ता करणार आणि नंतर मग खेडच्या बाजारपेठेमध्ये जायचा विचार आहे, तर तिथे जाणार आणि तिथून मग स्वामींच्या मठामध्ये जायचं आहे, कारण पुण्यतिथीचा दिवस आहे स्वामींच्या. आणि खेडला जे मठ आहे स्वामींचं ते आम्हाला घरी जाताना लागतोच रस्त्यामध्ये, तर तिथे दर्शन घेणार आणि मग पुढे जाणार असं ठरवलेलं आहे. तर हे पहा, इथे किती छान असे खमंग वडापाव आहेत आणि खूप छान वाटत आहे. बाजूलाच मुंबई गोवा हायवे आहे आणि आता रस्त्याचं काम झाल्यामुळे खूपच छान असं वाटतं इथे, मोकळं वाटतं एकदम. आणि या हॉटेलमध्ये आम्ही थांबलो होतो, आपला अड्डा. तर इथे चहा नाश्त्यासाठी छान अशी सोय आहे. तुम्ही कधीही इथून जात असाल तर तुम्ही इथे थांबू शकता.
इथल्या गावाचं नाव आहे शिव. तर बाजूलाच इथे टोल नाकासुद्धा आहे. तर टोल नाक्याच्या बरोबर पुढे गेल्यावर हे हॉटेल लागतं आणि टोस्ट आणि चहासुद्धा घेतलेला आहे आम्ही. तर आता इथून आम्ही एका वेगळ्या रस्त्याने खेड बाजारपेठेकडे जात आहोत. मुंबई गोवा महामार्ग तर आहेच जायला, पण इथून आम्ही जात आहोत. जो रस्ता एकदम दऱ्याखोऱ्यांमधून जातो आणि घाटांमधून जातो. तर डोंगरांच्या कुशीमध्ये, निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेली गावं बघत बघत छान असा सूर्यास्त अनुभवत आम्ही आमचा प्रवास इथून करत आहोत. कधी कधी वाटतं की आपल्याला आपल्या ठिकाणावर पोचायचं आहे, लवकर जायचं आहे, पुढे बरीच कामं आहेत. त्याच्यामुळे आपल्या वाटेत असलेला निसर्ग, तिथलं जनजीवन आपण अनुभवणं टाळतो. पण असं कधीच करायचं नाही. वेळ कधी कुठली येते आपल्याला कधीच माहीत नसतं. जर आपल्याकडे छान अशी संधी असेल निसर्ग पाहण्याची, तिथल्या संस्कृती अनुभवायची आणि खूप असं काही पाहण्याची, तर ती कधीच गमावू नये. तर आता कातर वेळ झालेली आहे, सूर्यास्त देखील झालेला आहे. सूर्यदेव आपला निरोप घेऊन गेलेले आहेत. तर ते दुसऱ्या दिवशी, नव्या दिवशी सकाळी आपल्याला भेट देतीलच. तर हे पहा किती छान असा परिसर, नदी आहे, डोंगरं आहेत. सह्याद्रीच्या या कुशीतून प्रवास करताना मन अगदी दाटून येतं. हे पहा, आभाळामध्ये पसरलेले केशरी रंगाच्या ज्या छटा आहेत त्या किती उधळण करत आहेत सगळीकडे. आणि माझ्यातील लेखिका, माझ्यातील जी कवयित्री आहे ती यावेळेस अशी एकदम उफाळून वर येते. पण आणि कधीकधी असं मला वाटलं की लगेच मी माझ्या फोनमध्ये जे नोटपॅड आहे त्याच्यामध्ये लिहूनच ठेवते सगळं काही. म्हणजे त्या त्या वेळेला आपल्याला काही शब्दरचना सुचतात लेखकांना, कवींना, तर आपण लगेच ते लिहून काढतो. तर तसंच आहे माझं. तर बघता बघता इथे जगबुडी नदी आलेली आहे. पहा किती नावाप्रमाणेच आहे नाही का. तर इथून आता खेड बाजारपेठेमध्ये आम्ही चाललो आहोत. थोडीशी शॉपिंग केल्यानंतर आम्ही स्वामींच्या मठामध्ये आलो, दर्शन घेतले छान असे आणि नंतर घरी जायला निघालो. आणि शेवटी हे देखील सांगायची इच्छा होते की अगदी मन मुरादपणे आयुष्य जगा. सगळ्यांनाच सुख आणि दुःख आहेत, पण त्यातही जगायचा प्रयत्न करा.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami Samarth.